छोटा बंधुराज जेव्हा जेव्हा गाड्या असतात तेव्हा सगळे आम्ही बंदरामध्ये हजर असतो.
अच्छा,
आणि जे पोरं मेहनत करतात, आता माझा हा भावच आहे, संदीप असेल, माझा ड्रायव्हर बंडी असेल, अगदी मनापासून दोघंजण काम करतात. कुठलीही गोष्ट मला बघायला लागत नाही आणि चिंता करण्याची गरज नाही.
ओके. तुम्हाला
जे मी सांगतो ते प्रत्येक गोष्टीचा फॉलोअप ते घेत असतात.
सपोर्ट म्हणजे खूप आहे घरातून आणि मित्रपरिवारातून.
सपोर्टबद्दल काय प्रश्नच नाही. गजने ग्रुप आहे तो नेहमी जनतेच्या सेवेसाठीच उतरलेला आहे. कुठेही तुम्ही चौकशी करा, कोणाचे मेडिकलचा प्रश्न असेल, कोणाचा बाकी स्कूलचा प्रश्न असेल, आपल्या परीने आपण सोडवत असतो.
ओके, खूप खूप तुम्हाला शुभेच्छा तुमच्या कार्याबद्दल आणि खूप छान मुलाखत दिलीत तुम्ही.
आणि एवढं पण सांगतो की लवकरात लवकर मार्च महिन्यामध्ये कुठली तरी तारीख डिक्लेअर करणार गजने ग्रुपच्या नावाने.
ओके, ठीक आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. आज सारळ येथे बैलगाडा शर्यत आहे आणि त्यासाठी मी आलो आहे. खरं तर तब्येत ठीक नाही आहे, पण मला शूट करायचं होतं आणि सकाळच्या गाड्यात बघूयात आता मला कितपत शूट करता येते. तर तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत पाहाल अशी आशा करतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर जाऊन पाहूयात आपण की किती गाड्या आल्यात. हे कुठली आहे गाडी?
थल
थळची आहे. कोणाची?
कुरेशी, आदिल कुरेशी.
किती वेळ आली?
पहिली.
पहिली आली. काय याचं नाव आणि ह्याचं? पहिलीच रेस आहे ना? कॉंग्रॅच्युलेशन्स.
बोडणी.
बोंडीची आहे. घोड्यांची नावं काय?
हा शेरा, तो रेड बुल.
Red bull.
या मुलाखत दे सौरभ.
पहिलीच रेस आहे ना तुमची?
पहिलीच रेस आहे.
पहिलीच रेस आहे.
आणि मालक कोण आहे?
मालक अंबर पंढरीनाथ नाकवा.
बोंडीचेच.
हा बोडणीचे तीन नंबर दुक्का घोडागाडी.
Congratulations.
Thank you so much.
नाही चालू दे, चालू दे, तुझं चालू दे. झाली रेस? कितवा आला? दुसरी आली. कितव्या गटात? पहिल्या गटात. कोणाची आहे गाडी? अच्छा, मिळकत खालची आहे. कुठली आहे गाडी? थळची आहे. कोणाची? अनवर कुरेशी. हा तिकडची होती ती. कितवी आली ही? दुसरी आली. हा ती पहिली आली आहे ना? त्याचं नाव काय? आणि हा त्याचं कुठला आहे? थळच आहे.
कितवा आला? हाकलला आला नंबर. चांगला आहे म्हणून घोडा. कितवा आला? आणि घोड्याचं नाव काय आणि मालकाचं? असं. कुठला आहे आणि घोडा? मुरुडचा आहे. कुठली आहे आणि कितवी आली? पहिलीच आली. कुठल्या गटात? कोणत्या गटात? दुसऱ्या गटात पहिली. मालकाचं नाव? सिया गरत. कुठली गाडी आहे काका? कुठली आहे? बोरकरची. मामा भाचे. हो काय? आणि आता तिसरा. कुठल्या गटात? कोणत्या गटात? दुसऱ्या गटात. कितव्या गटात चौथी आले?
दुसऱ्या
दुसऱ्या गटात चौथी. कुठली गाडी?
मिलकतगाडची सुजय शेखर ठोंबरे.
कोणाची? आणि कितवी आली?
पहिली.
कुठल्या गटात?
तिसऱ्या गटात.
आणि बैलांची नावं काय?
शंभू आणि राया.
अभिनंदन. ग बसली? कितवी आली?
बोकड आहे का संपला?
कुठली आहे गाडी? कोणाची आहे? कितवी आली? कोणत्या गटात? गाडी गाडी का थोडस. आणि कोणत्या गटात कितवी आली आहे? बरंच आहे पब्लिक.
हम नंतर किती आली काका ही?
पहिली पहिली पाचव्या गटात.
पाचव्या गटात पहिली. कोणाची गाडी आहे?
अशोक लक्ष्मण कडवे.
कडवे मिळकत खर्च.
मिळकतकार. हे मालक.
हे मालक आहेत. गाडी आहे दादा, गाडी कोणाची आहे?
डॉक्टर संकेत श्रीकांत पाटील,
श्रीकांत पाटील. कुठली गाडी आहे आणि कोणत्या गटात कितवी आली आहे?
सारळ. आता प्री क्वार्टरला गाडी होती, अजून डिसिजन पेंडिंग आहे, पण आम्हाला वाटतं की सेकंड नंबर असेल.
अच्छा, आणि बैलांची नावं काय?
हा छब्या आणि तो मुंगूस.
मंगूस. कितवा नंबर आला काका?
तिसरा नंबर आला.
आणि तुमचं नाव सांगा आणि बैलांची नावं?
माझं नाव विकास पांडुरंग भगत. बैलांचा हा सोन्या आणि तो राजा.
अच्छा, आणि तुम्ही स्वतः हाकललात?
मी स्वतः हाकलला.
अभिनंदन.
Thank you.
Pre क्वार्टरला आली ना पहिली? पहिली आली. आणि मालक काय बोललास?
Rahul
Rahul Uday Kunte, Sasavane. नाव सांगा ना तुमचं.
राजेंद्र मधुकर पाटील.
आणि बैलांची नावं काय?
बैलांची नाव ही हा आण्या आहे आणि तो निळा बैल आहे.
आणि कोणत्या गटात कितवी आली आहे?
ही प्री क्वार्टर मध्ये तिसरी गाडी आली आहे.
प्री क्वार्टरमध्ये. आणि वर्षाची सुरुवात पण चांगली झाली आहे. माझ्या चॅनलकडनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. कोणत्या गटात? बैलांची नावं काय?
शंभू आणि पाहिजे. शंभू हा पाहिजे.
तर एवढा वेळ थांबलात ना. हा सॉलिड दिसतो रे.
सेकंड दुसरी सेकंड ना सचिन.
चल, वाढदिवसाचा गिफ्ट.
हो,
काका तुमचं नाव?
माझा कैलास गजने, गजने ग्रुप,
गजने ग्रुप. आणि बैलांची नावं काय तुमच्या?
मल्हार आणि हरण्या.
आणि ह्या वेळेला आता तुम्ही जी गाडी हाकललात कोणत्या गटामध्ये कितवा नंबर आला बैलांचा?
हां, सेमीफायनलला पहिला नंबर आला.
आणि पहिलीच वर्षाची सुरुवात आहे तुमची,
पहिलीच वर्षाची सुरुवात आणि पहिल्याच वर्षाची सुरुवात पहिल्याच टर्ममध्ये सेमीला.
चांगला आहे. आणि माझ्या चॅनलकडनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
आणि असंच हे वर्ष तुम्हाला चांगलं जावं अशी माझी प्रार्थना आहे. कारण बैल तुमचा जो आहे बाहेरचा तो मला स्वतःला खूप आवडतो.
Thank you, thank you.
तर गेल्या वेळेला पण मी शूट केलेलं त्यांचं.
तुम्हाला फोटो दोन्ही बैल माझ्या आवडीचे आहेत आणि जो ज्यावेळी जी शर्यत ठेवलेली, नियोजन एवढा सुंदर होता, अगदी मनापासून मला आवडला.
हो हो हो
त्याबद्दल काय काही प्रश्न वाटत नाही कुठे. मेन गोष्ट म्हणजे काय, जेवढे बैलगाडी प्रेमी असतील त्यावेळी पहिले ही दखल घ्यायला पाहिजे की मोटरसायकल जी आहे त्यावरती बंधन करायला पाहिजे. कारण गेल्या वेळेला गाडी रेसलला होती, फायनलची गाडी बरोबर होती, कारण नसताना फायनलच्या गाडीवाल्याची चुकी नाही, पण मोटरसायकल असल्यामुळे गाडी वरती काढता येत नव्हती.
बरोबर. हम्म.
तर असा एखाद्या कुठल्याही कोणाच्याही जनावरचा नुकसान होता कामा नये, याची बैल प्रेमी, गाडी मालक, गाडी चालक ते सर्वांनी दखल घेणं गरजेचे आहे मला वाटते.
बरोबर. बरोबर. आणि ह्याला पण फेऱ्याला पण बऱ्याच बैलगाड्या कमी आणि मोटरसायकल जास्त असतात, तर तुम्हाला
हो, तर त्याच्यामुळे कुठंतरी जनावरांना मोठी दुखापत होऊ शकते. तर जे बैलगाडी प्रेमी आहेत त्याची त्यावेळी पहिली ती दखल घ्यायला पाहिजे असं मला वाटते.
अच्छा. ओ
कारण मी बोलते जी सर्व जे आता बैलगाडी प्रेमी असतील, बैलगाडी मालक चालक असतील, सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो की त्यावेळी त्या गोष्टीचं पालन करावा.
ओके, खूप खूप धन्यवाद. दादा, नवीन वर्षाची सुरुवात कशी झाली आहे
खूप छान झाली आहे.
आणि किती नंबर मिळाले आता?
ही गाडी ती गाडी सराटी चिमणा आणि तलवार ती एक नंबरला आली आणि ही गाडी तीन नंबरला आली, नकऱ्या आणि तलाठी शंभू.
अच्छा, आणि कशा आता भावना कशा आहेत? पहिलाच वर्ष, पहिली सुरुवात.
जिंकल्यावर सगळ्यांच्या भावना चांगल्याच असतात, फक्त कंटिन्युटी राहिली पाहिजे हीच अपेक्षा.
ओके, माझ्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा की असाच विजय तुमचा पुढेही होत राहो.
धन्यवाद, धन्यवाद.
ह्या वर्षाची सुरुवात माझी थोडी उशिरा झाली आहे आणि त्यामुळे मला जेवढ्या गाड्या कव्हर करायच्या होत्या तेवढ्या करता नाही आल्यात, पण बऱ्यापैकी शूट केलेलं आहे मी. पाहू शकता एक बैलगाडी जाते मागून. तर पुढच्या मैदानामध्ये मी लवकर जाईन जरा. सकाळी उठण्याचा प्रॉब्लेम होतो त्यामुळे मी उशिरा उठलो आणि इकडे अगदी ॲक्युरेट टाईममध्येच गाड्या चालू झाल्या, तर माझी चूक होती. पुढच्या वेळेला मी माझ्या सबस्क्रायबरना निराश नाही करणार आणि लवकर पोचण्याचा प्रयत्न करेन, जेणेकरून इतर जी गाडी वाहन आहेत त्यांच्या पण गाड्या मला कव्हर करता येतील. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. आणि इंस्टाग्रामवर सुद्धा माझ्या बऱ्याचशा रील्स असतात, तर तुम्ही त्यासुद्धा पाहू शकता. मी माझ्या इंस्टाग्रामची लिंक ह्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे ब्लॉगच्या, तर ते सुद्धा पहा तुम्ही. तर भेटूयात पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर.